शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 9 जुलै आणि 10 जुलै रोजी महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर असा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात करूयात विदर्भापासून. तर मित्रांनो, प्रामुख्याने आपल्याला विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इकडे पाहिलं आपण नागपूर, अमरावती, अकोला, पुसद, अलिबाग, चंद्रपूर, त्याचबरोबर गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये 9 तारखेला रेड अलर्टसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहिलं इकडं तर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता 9 तारखेला पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच परिस्थिती असणार आहे. 9 तारखेला जर आपण रात्री पाहिलं तर मराठवाड्यामध्ये आणि इकडे नाशिक भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. इतरत्र आपल्याला कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र मित्रांनो, जर आपण 10 तारखेला पाहिलं तर 10 तारखेला सुद्धा आपल्याला विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की चंद्रपूर, नागपूर, अमरावती या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. गोंदिया आणि गडचिरोली विशेष करून या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट 10 तारखेला सुद्धा पाहायला मिळणार आहे. गोंदियामध्ये आपल्याला भरपूर स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यानंतर इकडे पाहिलं कोकणामध्ये तर कोकणामध्ये नेहमीप्रमाणे आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह हलक्या सरी या ठिकाणी येत राहतील. मराठवाड्यामध्ये आपण पाहिलं तर इकडे पाहू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर, हिंगोली या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी झालेला पाहायला मिळू शकतो. इतरत्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. इकडे सोलापूरमध्ये पाहिलं तर सोलापूर, अकलूज या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक 9 जुलै आणि 10 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बातमी पाहायला मिळेल, ते सुद्धा अचूक हवामान अंदाज तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.